साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 19. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अग्ने रूममध्ये आला तेव्हा अबोली झोपलेली होती. त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला, पण आता ताप नव्हता म्हणून तो रिलॅक्स झाला. संध्याकाळी अबोली उठली. तिला आता बरं वाटत होतं. फ्रेश होऊन ती सगळे बसलेले होते तिथे आली. अबोली, आता कसं वाटतंय? बरं वाटत नसेल तर इथेच जवळ डॉक्टर आहे, जाऊन ये, माई आजी म्हणाल्या. मी ठीक आहे, डॉक्टर नको, ती म्हणाली तसं अग्नेय गालात हसला. बरं बस इथे ये. माई आजीने तिला त्यांच्याजवळ बसवलं आणि एकदा तिच्या कपाळाला हात लावून बघितला. आता ताप नाही आहे. शेवटी आजीच ती, स्वतः बघितल्याशिवाय खात्री पटणार नव्हती. रात्री सगळ्यांचं जेवण झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी अग्नेय आणि अबोली परत जाणार होते, म्हणून आजच मामींनी शेतातला भाजीपाला, फळं आणून ठेवले होते. रात्री त्यांनी चांगल्या गप्पा मारल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मामी अबोलीकडे आल्या. अग्नेय आवरून बाहेर निघून गेलेला होता. त्याची गाडी गार्डने मंदिरातून आणली होती. ते गाव होतं तिथं ती गाडी चोरणारं कोणी नव्हतं, त्यामुळे गाडी तिथे सुरक्षित होती. गार्ड गाडी घेऊन आले होते. तिचं पंक्चर काढण्यात आलं होतं. तरीसुद्धा अग्नीने एकदा तिला नीट बघून घेतलं, कारण आता परत त्यांना लांबचा प्रवास करायचा होता. अबोली, ही साडी तुझ्यासाठी. मामींनी तिला छान साडी दिली. मामी, अहो साडी कशाला? अबोली ती साडी घ्यायला कानकूच करत होती. अगं आमच्याकडून भेट समज, पण नाही म्हणू नको, घे आणि साडी नेसून ये, असं म्हणून मामी निघून गेल्या. अबोलीला त्यांचं मन मोडू वाटलं नाही म्हणून तिने ती साडी नेसली. खूप छान दिसतीये. माई आजीने तिच्यावरून बोटं मोडली. तिने माई आजीच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. अग्ने बाहेरच अबोलीची वाट बघत होता. बॅगा आधीच गाडीत आणून ठेवल्या होत्या. अबोली मामी आणि माई आजीसोबतच बाहेर आली. अग्नेयचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. अबोलीला बघून तर तो हँग झाला. पिवळ्या साडीत ती कमालीची सुंदर दिसत होती. मामीसोबत बोलताना तिने हलकाच केसांना झटका दिला. अग्नेयचं तर हार्ट फेल होता होता राहिलं. अग्नेय, कधीतरी आपल्या गावी चक्कर मारत जा. लहान होता तेव्हा यायचा, त्यानंतर आत्ताच आला. तुम्ही भेटायला आले म्हणजे आम्हाला बरं वाटतं, मामा म्हणाले. पण अग्नेयचं सगळं लक्ष त्याच्या बायकोवर होतं. अग्नेय, मी काय म्हणतोय ऐकलं का तू? ते म्हणाले तसं अग्नेयने त्यांच्याकडे बघितलं. आधी ते काय बोलले अग्नेयला कळलं नाही, तरी त्याने हो म्हणून मान हलवली. अग्नेय अबोली निघाले तसं माई आजीच्या डोळ्यात पाणी आलं. अग्नेय पुढे होऊन तिच्या गळ्यात पडला, पाया पडला आणि गळ्यात पडला. तसं माई आजीने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. या आजीला भेटायला येत जा कधी कधी. आता राहिले तरी किती दिवस आहे माझे, माई आजी डोळे पुसत म्हणाली. माई आजी, तुम्हाला अजून खूप जगायचं आहे आणि हे नाही आले तर मी नक्की येत जाईल, अबोली माई आजीच्या गळ्यात पडून म्हणाली. हो ग बाई, तू तरी या आजीला भेटायला येत जा. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. चलायचं? अग्नेय म्हणाला तशी अबोली हो म्हणाली. सगळ्यांचा निरोप घेऊन अग्नेय अबोली त्यांच्या घरी निघाले. अबोलीचा चेहरा उतरलेला होता.
तिला अजून काही दिवस राहायचं होतं, पण कॉलेज असल्यामुळे तिला तिथे थांबता येणार नव्हतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आपण गावाकडे परत नक्की येऊ, ती उदास चेहऱ्याने म्हणाली. त्याने फक्त एवढंच केलं. गाडी तो स्वतः ड्राईव्ह करत होता. त्याला ड्रायव्हरची सवय नव्हती, म्हणून त्याने आता स्वतः गाडी चालवायची ठरवलं. नुसतं हूं का नका करू, मला प्रॉमिस करा की तुम्ही मला कॉलेजला सुट्ट्या लागल्यानंतर गावी घेऊन येणार. प्रॉमिस करा, ती निरागसपणे आपला हात पुढे करून म्हणाली. प्रॉमिस. त्याने तिच्यावर हातावर हात ठेवून प्रॉमिस केलं तशी तिची कळी खुलली. अग्ने अबोलीला घरी यायला रात्र झाली. सगळेजण त्यांचीच वाट बघत होते. अबोली घरात येताच रंजना यांच्या गळ्यात पडली. आई, तुमच्या आई तुमच्यासारख्याच प्रेमळ आहे, ती म्हणाली तशा त्या हसल्या. अग्नेय, प्रवास व्यवस्थित झाला ना? रणजित म्हणाले. हो डॅड, मी फ्रेश होऊन होतो. Mom, coffee please. आज पूर्ण प्रवासात त्यानेच गाडी चालवली होती, त्यामुळे तो थोडा दमला होता. ठीक आहे, तू फ्रेश हो, मी कॉफी पाठवते. जा अबोली, तू पण फ्रेश हो, रंजना म्हणाल्या तसे ते दोघं रूममध्ये आले. अग्नेय फ्रेश होईपर्यंत अबोली तिचा मोबाईल बघत बसली. त्यात कोमलचे भरपूर मेसेज आलेले होते. अबोलीने तिला उद्या कॉलेजमध्ये बोलू असा रिप्लाय दिला. अग्नेय फ्रेश होऊन आला आणि लगेच अबोली फ्रेश व्हायला गेली. ती पण फ्रेश होऊन आली तेव्हा कमल त्यांच्यासाठी कॉफी घेऊन आलेली होती. दोघांनी मस्त कॉफी घेतली. प्रवासाने ते थकले होते. अग्नेयने थोड्या वेळ त्याचं काम करण्याचं ठरवलं. 3-4 दिवसमध्ये गॅप गेला होता, त्यामुळे आता कामावर लक्ष दिलं. अबोलीने तिच्या बॅग अनपॅक करायला सुरुवात केली. अबोली, वॉर्डरोबमध्ये तू तुझे कपडे जसे कोंबले आहे ना ते सगळे बाहेर काढ आणि व्यवस्थित ठेव. मला पसारा अजिबात नकोय, अग्नेय म्हणाला तशी बॅग अनपॅक करणाऱ्या अबोलीने त्याच्याकडे बघितलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ते काम नंतर पण होऊ शकतं. आज मी खूप दमले आहे, त्यामुळे आज माझ्याकडून काहीच होणार नाही. उद्या सकाळी परत कॉलेज आहे, मी उद्या आवरते, ती म्हणाली तसं त्याने भुवया उंचावून तिच्याकडे बघितलं. ते काही नाही, आज तू सगळे कपडे व्यवस्थित ठेवायचे. आजचं उद्या, उद्याचं परवा असं करत राहणार. ते काही नाही, सगळं आजच्या आज आवरायचं, तो म्हणाला तसं तिने वैतागून त्याच्याकडे बघितलं. आणि ही साडी पहिले बदल, साडीमुळे तुला पटापट आवरता येणार नाही, अग्नेय नजर चोरत म्हणाला. खरं तर त्या साडीमुळे त्याचं सारखं लक्ष तिच्याकडे जात होतं. सकाळपासून तो चोरून चोरून तिच्याकडे बघत होता. आता पण ती अशीच साडीवर फिरत राहिली तर त्याचं कामाकडे लक्ष लागणार नव्हतं, म्हणून तो म्हणाला. पण इकडे अबोलीने त्याच्याकडे विचित्रपणे बघितलं.
आता साडीचा पण यांना प्रॉब्लेम आहे. ती मुरडतच वॉर्डरोबमध्ये गेली. तिने साडी बदलली आणि तिचा ड्रेस घातला. रागातच सगळे कपडे वॉर्डरोबमधले सगळे कपडे खाली पाडले आणि व्यवस्थित ठेवायला लागली. खरं तर तिला खूप कंटाळा आला होता, पण मिस्टर सहस्त्रबुद्धे तिच्याकडून करूनच घेतील म्हणून तिने आवरायला सुरुवात केली. सगळं आवरता आवरता तिला 2 तास लागले. तिला फक्त पसारा घालायचं माहीत होतं, पण तो पसारा आवरायला किती मेहनत लागते हे तिला आज कळालं. थकून हारून बिचारी बाहेर आली आणि बेडवर आडवी झाली. अग्नेयचं काम चालू होतं. त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं तर तिच्या चेहऱ्यावर थकवा दिसत होता. अबोली, जेवण कर मग झोप, अग्नेय म्हणाला तसं तिने परत वैतागून त्याच्याकडे बघितलं. पण याला बोलून काही उपयोग नाही म्हणून ती उठली आणि खाली निघून गेली. अग्नेय पण त्याचं काम पूर्ण करून खाली आला. रात्री जेवण झाल्यानंतर. अग्नी, माईची तब्येत कशी आहे? रंजना यांनी विचारलं. माई आजी, ती ठीक आहे, अग्नेय म्हणाला. सदा आणि सुरेखा त्या म्हणाल्या, मॉम सगळं ठीक आहे, अगदी व्यवस्थित चालू आहे त्यांचं. मी आपल्या शेताकडं पण चक्कर मारला, तिकडं पण शेती अगदी व्यवस्थित चालू आहे. किसन आणि बायजा यांचं पूर्ण लक्ष आहे शेतीवर, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही. माई आजीने तुला भेटायला बोलवलं आहे, त्यामुळे एकदा तिला भेटून ये, अग्नेय म्हणाला तशा त्या हो म्हणाल्या. दादा, माई आजीने माझी आठवण काढली असेल ना? गौरव म्हणाला. हो, माई आजी म्हणत होत्या गौरवचं पण लग्न लवकर करून टाका. अबोलीमध्येच बोलली, बघ वहिनी बघ, माझ्या माई आजीला तरी माझी काळजी आहे, पण माझ्या घरातल्यांना माझी अजिबात काळजी नाही. आता माझंसुद्धा लग्नाचं वय होत आलं आहे, आता मुली बघायला सुरुवात केली पाहिजे. गौरव म्हणाला तसं प्रमिलाने त्याच्याकडे डोळे मोठे करून बघितलं. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. जा, खूप उशीर झाला आहे, झोपून घे, सकाळी ऑफिसला जायचं आहे, जा. प्रमिला त्याला ओरडल्या. हट, मला तर काडीची इज्जत नाही, तो त्यांच्यामधून उठत म्हणाला तसं प्रमिला यांनी त्याच्या पाठीत जोरात फटका मारला. अबोलीला तर हसूच आलं. गौरव, उद्या तू ऑफिसला येऊ नको, मी सगळं मॅनेज करतो, उद्याच्या दिवस तू आराम कर. अग्नेय म्हणाला तसा गौरव खुशीत लगेच हो म्हणाला. जीविका, इतक्या रात्री तू कुठे निघाली? मृदुला जीविकाला इतकं तयार होऊन जाताना म्हणाल्या. मॉम, माझ्या एका फ्रेंडची पार्टी आहे, रात्री यायला थोडा उशीर होईल. दीपक मला तिकडूनच पिकअप करेल, मी त्याच्यासोबत येईल. जीविका म्हणाली. अगं बर्थडे पार्टी आहे, मग ती इतकी उशिरा? रात्रीचे 11 वाजले आहे, अशा वेळी कोण बर्थडे करतं? मृदुला म्हणाल्या तसे जीविकाने डोळे फिरवले. तिला इतक्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा कंटाळा येत होता. मॉम, माझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे, लहान मुलाचा नाही लवकर व्हायला, आधीच मला उशीर होत आहे. इथे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत बसली तर अजून उशीर होईल मला, त्यामुळे मी निघते, बाय. असं म्हणून जीविका लगेच निघून गेली.
मृदुला तिच्याकडे बघतच राहिल्या. दीपकचं लग्न जीविकासोबत लावून आपण चूक तर नाही ना केली, असे विचार त्यांच्या मनात यायला लागले. इकडे जीविका एका क्लबमध्ये आली, जिथे तिच्या फ्रेंडची बर्थडे पार्टी होती. सगळे मज्जा मस्ती करत होते. जीविका पण त्यांना सामील झाली. ती आधी पण घरून गुपचूप पार्ट्या करायला बाहेर पडायची, कोणाला कळू देत नव्हती. पण तिला एकदा अग्नेयने पकडलं होतं, त्यामुळे ती त्याला थोडी घाबरूनच राहायची. आणि आता काय, तिला सगळं रान मोकळं होतं, हवं ते करू शकत होती. दीपकला गोड बोलून बरोबर आपली मर्जी चालवून घ्यायची. दीपक रात्री घरी आला. मृदुला त्याची वाट बघत बसल्या होत्या. त्यांना ते दोघं घरी आल्याशिवाय झोप लागणार नव्हती. मॉम, तू अजून जागी आहेस? त्याने मृदुलाला सोफ्यावर बसलेलं बघितलं. दीपक, तू एकटाच आलास? जीविका कुठे आहे? मृदुला म्हणाला तसा तो आश्चर्याने त्यांच्याकडे बघायला लागला. जीविका कुठे आहे म्हणजे? ती रूममध्ये असेल ना? दीपक म्हणाला. दीपक, ती तिच्या फ्रेंडच्या पार्टीला गेली आहे आणि तिथून तू तिला पिकअप करणार होता ना? ती असंच सांगून गेली होती मला. तूच विसरला असेल तिला आणायचं. मृदुला म्हणाला तसा त्याला राग आला, पण त्याने कंट्रोल केला. अरे हो मॉम, मी तिला आणायचं विसरलो. तू जा झोपून घे, मी तिला घेऊन येतो. तो तसाच मागे फिरला. त्याला माहीत नव्हतं जीविका बर्थडे पार्टीला जाणार आहे. तिने त्याला फोन करून कळवलंही नाही. रात्रीचे 2:30 वाजले होते, तरीसुद्धा ती अजून घरी आली नव्हती, म्हणून त्याला राग आला. कसं होणार या मुलांचं देव जाणे, मृदुला म्हणाल्या. ते दोघं सुखरूप घरी आल्याशिवाय त्यांना झोप लागणार नव्हती, म्हणून त्या परत तिथे सोफ्यावर बसून राहिल्या. दीपक जीविकाला फोन करत होता, पण ती फोन उचलत नव्हती. त्याने तिला बरेच कॉल केले, पण तिने फोन रिसीव्ह केला नाही. मग त्याने तिच्या एका फ्रेंडला कॉल केला. त्या फ्रेंडने कॉल उचलला नाही. आता जीविकाला कुठे शोधू, तो विचार करायला लागला. एक क्लब त्याला माहीत होतं जिथे ती नेहमी जाते, म्हणून तो तिकडे गेला. जीविका तिच्या मैत्रिणींसोबत दिलखुलासपणे डान्स करत होती. दीपक तिला शोधण्यासाठी तिथे आला आणि अपेक्षेप्रमाणे ती तिथेच होती. सगळे भान विसरून डान्स करत होते. एक मुलगा जीविकाला खूप खेटून डान्स करत होता. ते बघून दीपकला राग आला. त्याने जीविकाला जवळ जाऊन तिला आपल्याकडे खेचलं आणि त्या लगट करणाऱ्या मुलाच्या ताडकन गालात ठेवून दिली. त्या मुलाला आधीच ड्रिंक जास्त झाल्यामुळे तो दीपकच्या हाताची एक पडताच खाली कोसळला. तो पडल्यामुळे सगळे शांत झाले. जीविकाने तोंडावर हात ठेवला. माझ्या बायकोला पुन्हा स्पर्श करायचा नाही, समजलं? दीपक खूप रागात म्हणाला. तो मुलगा गालावर हात ठेवून खाली पडलेला होता. त्या मुलाने उठण्याचा प्रयत्न केला, पण तो परत खाली पडला. चल. तो जीविकाचा हात पकडून तिला घेऊन गेला. आ, हात सोड माझा. त्याने तिचा हात घट्ट पकडल्यामुळे तिला त्रास होत होता. तो तिला क्लबच्या बाहेर घेऊन आला.
दीपकने तिला गाडीजवळ आणलं. तिला धड उभंही राहता येत नव्हतं. जीविका, लग्न झालं आहे तुझं आता. अशा पार्ट्या करणं बंद कर. आधी सगळं ठीक होतं पण आता नाही. इथून पुढे तुझ्या पार्ट्या बंद. त्याने तिला गाडीत बसवलं. ती त्याचा हात झटकत होती. मला घरी नाही जायचं, मला पार्टी करायची आहे, तू पण चल. आधी किती वेळा तू माझ्यासोबत अशा पार्ट्या करायला यायचा, आता लग्न झालं तर सुधारला का? ती नशेत बडबड करत होती. तिला अशा स्थितीत घरी न्यायचं त्याला टेन्शन आलं होतं. मॉम जागीच असेल याची त्याला खात्री होती. ते घरी आले. गाडीच्या आवाजाने मृदुला बाहेर यायला लागल्या. तितक्यात दीपक जीविकाला धरून गाडीच्या बाहेर काढत होता. ते त्या बघून त्या जागीच थांबल्या. जीविका हसत होती. मृदुला यांना कळायला वेळ नाही लागला की तिने ड्रिंक केली आहे. त्यांना तिचा चांगलाच राग आला. पण आता बोलून फायदा नाही, सकाळी शुद्धीवर आल्यावर बोलू म्हणून त्या रागातच त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. दीपक जीविकाला घेऊन आत आला. त्याची नजर हॉलमध्ये फिरली. मॉम नाही म्हणून तो रिलॅक्स झाला आणि जीविकाला उचलून आपल्या रूममध्ये घेऊन गेला. इकडे सकाळी अग्नेने अबोलीला कॉलेजला सोडलं आणि ते दोघं भाऊ ऑफिसला गेले. अबोली तिच्या क्लासमध्ये गेली. कविता तिचीच वाट बघत बसलेली होती. हाय कविता. अबोली तिच्या शेजारी जाऊन बसली. हाय, आज खूपच खुश दिसत आहे. कविता तिचा आनंदी चेहरा बघून म्हणाली. मी रोजच खुश असते, पण तुला काय झालं चेहरा पाडून बसायला? कविताचा चेहरा उतरलेला होता. माझ्या मॉमची तब्येत ठीक नाही आहे, कविता म्हणाली. अगं मग तू आंटीजवळ घरी थांबायचं ना, कॉलेजला कशाला आली? अबोली तिला रागवत म्हणाली. मी येणारच नव्हती, पण मॉम म्हणाली तू जा, मी माझी सकाळी येईल, माझी काळजी घेईन. कविता बारीक चेहरा करून म्हणाली. हे लेक्चर झाल्यानंतर तू घरी जा. आज जे काही शिकवतील त्याचे नोट्स मी तुला पाठवते आणि काळजी करू नको, आंटीला लवकर बरं वाटेल. अबोली म्हणाली तशी ती हो म्हणाली. ते लेक्चर संपल्यानंतर कविता घरी निघून गेली. अबोलीने तिला काळजी करू नको म्हणून सांगितलं आणि काही मदत लागली तर मला फोन कर म्हणून सांगितलं. रोनित आणि त्याच्या मित्रांनी आधीच एक प्लॅन बनवला होता, पण कविता जाताच त्यांनी प्लॅन चेंज केला. अबोली रिसेस झाल्यावर बाहेर आली नाही. आज कविता नव्हती म्हणून ती क्लासमध्येच बसली. ती जास्त मुलींसोबत बोलत नव्हती. हाय हॅलो इतकंच, बाकी मुलींसोबत बोलायची. सगळे निघून गेल्यावर ती तिचं नोटबुक आज जे लेक्चरमध्ये शिकवलं ते नोट करत बसली. ती लिहित असताना तिला एक अननोन नंबरवरून कॉल आला. कोणाचा नंबर आहे ते बघण्यासाठी तिने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. तिने कॉल रिसीव्ह केला. Hello Aboli, help me. पलीकडून कविताचा घाबरलेला आवाज आला. हॅलो कविता, काय झालं? अबोलीला टेन्शन आलं. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात.